नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून धिंगरा चौकात वक्तव्याचा निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने अकोल्यातील बसस्टँडसमोरील धिंगरा चौकात आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांनी हातात निषेधाचे फलक व बॅनर धरत खासदार संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी, जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा, महिला जिल्हाध्यक्ष प्रतिभा अवचार, जिल्हा महासचिव विकास पवार, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष प्रकाश खाडे, सेवादल जिल्हाध्यक्ष विनोद कोगदे, कामगार कल्याण विभाग शुभम तिडके, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष उमेर अदनान, ज्येष्ठ नेते सदाशिव शेळके, विजय उजवणे, जिल्हा कोषाध्यक्ष श्रीकांत शिरसाट, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल मालगे, किशोर तेलगोटे, राहुल इंगोले, श्रीकांत पाटील, आकाश धवसे, बार्शीटाकळी तालुकाध्यक्ष गणेश थोरात, बार्शीटाकळी शहर अध्यक्ष रिझवान बाबा, बार्शीटाकळी तालुकाध्यक्ष आशिष पवार, तालुका उपाध्यक्ष विक्की लहरिया, अकोला तालुकाध्यक्ष गणेश सागळे, अकोला पूर्व विधानसभा अध्यक्ष चेतन फुकट, अकोट तालुकाध्यक्ष धीरज गीते, तालुका कार्याध्यक्ष निखिल रोडे, अकोट विधानसभा अध्यक्ष राम वरणकार, अरुण चव्हाण, सुरेश बोचरे, सुषमा राठोड, रंजना शिरसाट, शीतल जंजाळ, निशा ठाकरे, शीतल शेंडे, उमाताई महल्ले, शीतल भुसकटे, प्रियाताई सराग, संजय बढे, यश तायडे, दर्शन खेडकर, प्रकाश तायडे, जयदेव इंगळे, राजेश काळे, ऋषिकेश माळी, श्रीकांत शिरसाट, संतोष वैदल, अजय नवकर, शेपू उल्ला खान पठाण, गौरव भगत, अमोल वानखडे, महेश बुटे, रोहित बुटे, अतुल मेतकर, मंगेश दाते, भूषण बुटे, विक्रम श्रीनाथ, अतुल वसतकार, मंगेश केवट, ईशान प्रधान, रोशन झटाले, प्रफुल्ल पागृत, अजय रेलकर, कैलास गावंडे, गोलू भगत आदीसह राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल राज्यसभेचे खासदार असलेले, आता मी थोडं मर्यादित बोलतोय, पण त्यांनी ज्या पद्धतीनं अजितदादाला एकेरी भाषा वापरली, आता त्या भाषेत बोलतो. राज्यसभेचा खासदार असलेला संजय राऊत यांनी अजित पवारांच्या धमन्यात पाकळ्यांचं रक्त आहे हा अपशब्द वापरल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ही प्रातिनिधिक स्वरूपात का असू दे पण प्रतिक्रिया आलेली आहे. कारण आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांवर अशा प्रकारे एखादा व्यक्ती वारंवार भुंकत असेल तर त्या भुंकणाऱ्या व्यक्तीचं तोंड लोकशाही पद्धतीनं बंद करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अकोला जिल्ह्याच्या वतीनं हे आंदोलन होतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.